अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
यू म्हणजे उद्धव, यु टर्न म्हणजे उद्धव टर्न अशी जोरदार टीका भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी मालवण येथे केली. कार्यकर्ता मेळाव्यात आशिष शेलार काय म्हणाले पाहूयात.
मोदी साहेब आले, ते भाषणात म्हणाले नकली आणि असलीचा ही लढाई आहे. मग नकली विचारांची नकली शिवसेना. अमित शाह साहेब आले, त्यांनी सांगितलं की बाबा हे दोन्ही अर्धे अर्धे पक्ष आहेत, अख्खे पक्षच नाही. मग आपल्या पक्षाला नकली म्हटल्याचा उद्धवजींना राग आला, त्यांना राग आला. काल पालघरमध्ये बोलले, खरं तर पालघरमधला उद्धवजींनी बोलण्याची हिंमतच करता कामा नये. स्वतः मुख्यमंत्री असताना त्या पालघरमध्ये आठवा ते दिवस, करोनाच्या काळातले दिवस होते, मर्यादा होत्या, आपल्याला घरातून बाहेर जाताना आणि एका ठिकाणाहून दुसरीकडे जाताना काही जीवाच्या आकांताला निघालेले आमचे हिंदू साधू आठवत आहे ना, त्या पालघरमध्ये रस्त्यातना ठेचून ठेचून मारले. तो व्हिडिओ आठवा. पोलिसांच्या मागे लपत होते ते बिचारे साधू, देवदेश आणि धर्मासाठी काम करायला त्यांना पोलीस पण मदत करत होते. खेचून खेचून त्या ठिकाणी हल्ला करून दगडांनी काठींनी ठेचून ठेचून मारलं. काय सांगितलं समाजाने? उद्धवजी मुख्यमंत्री होते, समाजाने महाराष्ट्राने मागणी केली याची चौकशी करावं. तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही मुख्यमंत्री असताना ठेचून साधूंना मारलं जात आहे. हा विषय धर्माचा नाही, हा विषय कायदा सुव्यवस्थेचा आहे, केवळ धर्माचा नाही आहे. उद्धवजी चौकशी योग्य करायला तयार नाही. अहो सीबीआयला द्या, सीबीआयला द्यायला तयार नाही. मग नकली म्हटल्यावर राग येतो, नकली पक्ष म्हटल्यावर राग येतो. बाळासाहेबांचा पक्ष असता तर हिंदू साधूंकडे कोणी वाकड्या नजरेने बघायची हिंमत केली नसती. तुम्ही होता, तुम्ही चौकशी करायला तयार नाही. बरं, उद्धवजींचा यु टर्न एवढा जोरदार असतो. आजकाल रेल त्या ठिकाणी असलेल्या गाड्या शिकवणाऱ्या, ड्रायव्हिंग लायसन्स देणाऱ्या ज्या सगळ्या इन्स्टिट्यूट्स आहेत तिथे त्यांनी लावलं यु टर्न म्हणजे असा जाऊन असा असतो किंवा असा जाऊन असा असतो. मी एकाला विचारलं याचा अर्थ काय, तो म्हणाला यु टर्न, you म्हणजे उद्धव, उद्धव टर्न.
कुठल्या गोष्टीत कधी टर्न मारतील सांगता येत नाही. पार्लमेंटमध्ये राणेसाहेब तुम्ही होता, 370ला म्हणे समर्थन, बाहेर आल्यावर विरोध, युटर्न. सीएए ला म्हणे पार्लमेंटमध्ये होते त्यावेळेला समर्थन, बाहेर आले युटर्न. अहो काय हा प्रकार आहे? तुम्हाला सगळ्यांना मी यासाठी सांगतो की फसवतील, सांगतील तुम्हाला हे करू ते करू, नंतर युटर्न मारतील. मी तुम्हाला आजच सांगतोय, तो उद्धव टर्न आहे. तुम्ही फसणार नाहीच आहात, पण तुम्ही लोकांना हे सांगायला लागेल. आणि म्हणून ही झाले, शेकडो लोक मारली गेली. 92-93 चे दिवस आठवा, कोण कामावर जात होता, कोण ट्रेनने जात होता, कोणी चालत निघाला होता. सिरीज साखळी, बॉम्बस्फोटाची साखळी, लोक मेली, अपंग झाली. मास्टर माइंड कोण? दाऊद. कुठून गेला? कराची, पाकिस्तान. आणि दारुगोळा कुठून आणला? तिथून उतरवलं कोणी? मेमन कुटुंबियांनी. मेमनचा कोण? याकूब मेमन, आरोपी पकडला, जेलमध्ये टाकलं, केस चालली, शिक्षा झाली. खालच्या कोर्टाशी सुप्रीम कोर्टाने सगळ्यांनी सांगितलं याला फाशी द्या. मुंबईतल्या आमच्या माणसाचा बळी घेतला, हिंदुस्थानवर हल्ला केला, या याकूब मेमनला फाशी द्या. वरपासून खालपर्यंत सगळ्या कोर्टाने शिक्षा सुनावली. एक जण उभा राहिला, नाही याकूब मेमनला फाशी देऊ नका. तो अस्लम शेख, तो उद्धवजी तुमच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये तुमचा सहकारी मंत्री होता. बाळासाहेब असते तर मुंबईवर हल्ला करणाऱ्या माणसाला फाशी देऊ नका अशी भूमिका बाळासाहेबांनी कधीच घेतली नसती. म्हणून तुमचं नकली शिवसेना हे त्या ठिकाणी सांगावं लागतंय. केवळ तेवढंच नाही, निलेशजी अंगावर काटा येतो. त्या याकूब मेमनचं थडगं त्या चर्नी रोडच्या भागामध्ये आहे. सगळ्या कोविडमध्ये लोक घरोघरी, आणि मुंबईवर हल्ला करणारा, देशावर हल्ला करणारा याकूब मेमनच्या थडग्याला सजावट करण्याच्या कामाची परवानगी मिळाली. सजावट कोणी दिली? तुमच्या राज्यात उद्धवजी. नकली शिवसेना का म्हणायला लागते तुम्ही लक्षात घ्या. यांना विचाराशी लेणं देणं नाही. भारत तेरे तुकडे हो 50,000, इन्शाल्लाह इन्शाल्लाह म्हणणारे लोक मुंबईमध्ये सभा घेत होते कारण उद्धवजी मुख्यमंत्री होते. या जिल्ह्यात या लोकांना थारा देऊ नका. या जिल्ह्यात चुकूनही एका भागामध्ये, एका गल्लीमध्ये, एका खेड्यामध्ये, एका गावामध्ये जरी यांना जास्त या पद्धतीची मतं मिळाली तर याच पद्धतीने याकूब मेमनचं समर्थन करणारी मंदिरं या ठिकाणी उभी करतील, थडगी उभी करतील. यांना बिलकुल थारा देऊ नका, यांना हद्दपार करा, यांना तडीपार करा.
आपल्यासाठी झटणारा, देशासाठी काम करणारा, तुमच्या पुढच्या भविष्याचा विचार करणारा नेता नारायण राणे साहेबांच्या रूपाने आहे. त्याच्या मागे पूर्ण आशीर्वाद द्या, मोदी साहेबांच्या मागे आशीर्वाद द्या, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.